एकोणीसशे ब्याऐंशी डिसेंबर महिन्यातली थंडीची रात्र होती, तेव्हा पाच दरोडेखोर आमच्या घरात दाखल झाले. माझी आई स्वतःला विसरून आमच्या काळजीमध्ये बुडून गेली. तिने लगेचच मला आणि माझ्या बहिणीला लाकडाच्या एका पेटाऱ्यामध्ये बंद केलं, ज्याला छोटी छोटी छिद्र देखील होती. कारण की याआधी देखील आमच्या गावामध्ये अशा घटना घडल्या होत्या की दरोडेखोर मुलांना पळवून घेऊन जायचे. कित्येक वर्ष निघून जायची तरी देखील ती मुलं त्यांच्या आईवडिलांना परत भेटत नव्हती. त्यामुळे आईला आम्हाला कोणत्याही किमतीत गमवायचं नव्हतं. माझी बहीण माझ्यापेक्षा लहान होती, ती घाबरलेली होती. मी तिला धीर देत होतो. मी त्या लहान छिद्रामधून पाहिलं की पाच डाकू आमच्या खोलीत दाखल झाले. माझ्या आईकडून सगळे दागिने घेतले. मग त्या दरोडेखोरांच्या लीडरने माझ्या आईला जमिनीवर झोपवलं. त्या दलिंदर माणसाने माझ्या आईची इज्जत लुटली आणि मग तो खून करून घरातून पळून गेला. मी लगेचच त्या पिटारातून बाहेर आलो. ओरडून ओरडून पूर्ण गावाला एकत्र केलं. त्या हरामखोराचा चेहरा माझ्या डोक्यामध्ये अगदी फिक्स झाला होता. डोळे उघडे असू देत किंवा बंद, प्रत्येक वेळेला मला त्या माणसाचा चेहरा दिसायचा. पंधरा वर्षांनंतर जेव्हा मी एका कॉलेजमध्ये शिकत होतो तेव्हा सोनाली नावाच्या मुलीवर माझं प्रेम जडलं. परंतु तिच्या बापाने हे सांगून लग्नाला नकार दिला की आधी काहीतरी चांगली कमाई कर. मी स्पर्धा परीक्षा दिल्या आणि कस्टम ऑफिसर झालो. तेव्हा सोनालीच्या वडिलांनी मला डिनरसाठी आमंत्रण दिलं. सोनालीच्या वडिलांवर जेव्हा पहिली नजर गेली तेव्हा माझ्या डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली, कारण की तो तर हे आमच्या गावाचं कर्मदुर्भाग्य होतं की मागच्या कित्येक पिढ्यांपासून इथे अशा घटना घडत होत्या, यामुळे गावातील लोक खूप जास्त घाबरून राहत होते. गावातील लोकांसाठी स्वतःचा परिसर सोडून जाणं इतकं सोपं नव्हतं, कारण की ही ती जागा होती जिथे त्यांनी त्यांचं लहानपण घालवलं होतं. इतकंच काय तर त्यांच्या आजोबांनी देखील त्यांचं लहानपण इथेच घालवलं होतं. मग अशी काय मजबुरी होती की त्यांना त्यांचा परिसर सोडण्याबद्दल विचार करावा लागायचा? परिसरात भीतीचं सर्वात मोठं कारण ते लुटेरे होते, ज्यांना पोलिसांची किंवा कुणाचीच भीती नव्हती. मागच्या एक वर्षापासून आमच्या गावातून बारा लोक गायब झाले होते, ज्यामध्ये काही मुलं देखील होती. बारामधील फक्त तीन लोकच परत आले होते, कारण की ते ते लोक होते ज्यांनी खूप जास्त रक्कम देऊन स्वतःचा जीव वाचवला होता. बाकी गरीब लोक होते, त्यांच्याजवळ कोणत्याच प्रकारची संपत्ती नव्हती, पैसा नव्हता जो पैसा देऊन ते स्वतःचा जीव वाचवू शकतील. जेव्हा पोलिसांजवळ हरवल्याची तक्रार घेऊन गावातील लोक जायचे तेव्हा ते हे सांगायचे की आम्ही त्यांना शोधण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत, परंतु ते एक असं खोटं होतं ज्याला काहीच अर्थ नव्हता. गावातील सगळ्या लोकांना माहीत होतं की ते पोलीस देखील त्या लुटाऱ्यांना सामील आहेत. आमच्या गावातील वातावरणच काहीसं असं होतं की गावातील पुरुष त्यांच्या घराच्या टेरेसवर झोपायचे, वयस्कर मंडळी, घरातील बायका आणि लहान मुलं घरात खोलीत झोपायचे. घरातील पुरुष आळीपाळीने जागे राहायचे. जेव्हापर्यंत बाबा जिवंत होते तेव्हापर्यंत आम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी नव्हती, परंतु बाबांच्या निधनानंतर सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या आईवर आल्या. आईला स्वतःपेक्षा जास्त काळजी माझी आणि माझ्या बहिणीची होती. एकोणीसशे ब्याऐंशीची डिसेंबरची ती हिवाळ्याची रात्र होती. तेव्हा काही लुटेरे आमच्या घराचा कंपाऊंड ओलांडून घरात दाखल झाले. त्यांच्या पावलांचा आवाज ऐकून आई झोपेतून जागी झाली आणि त्यानंतर आईने लगेचच मला आणि माझ्या बहिणीला उठवलं.
सुरुवातीला तर आम्हाला असं वाटत होतं की एखादा भूकंप आला आहे आणि आई आम्हाला खोलीच्या बाहेर जायला सांगत आहे. परंतु आईने मला आणि माझ्या बहिणीला हाताला पकडून एका लाकडाच्या पेटाऱ्याजवळ नेलं आणि त्या पेटाऱ्याच्या आतमध्ये आम्हाला बंद केलं आणि त्यावर कापड अंथरलं. त्यानंतर आईने खोलीचं दार बंद केलं आणि दारासमोर जड जड वस्तू ठेवू लागली, जेणेकरून ते लुटेरे खोलीच्या आत देखील येऊ नयेत. तो कोणताही योगायोग नव्हता की ते आमच्याच घरी आले होते. नक्कीच कोणाच्या ना कोणाच्या मार्फत त्यांना याबद्दल समजलं होतं की या घरामध्ये कोणीही पुरुष हजर नाही, त्यामुळे त्यांना इतका काही धोका नसेल. ते दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होते, तर माझी बहादूर आई हातामध्ये कुऱ्हाड घेऊन खोलीच्या आतमध्ये होती. खरं तर त्यावेळेला मी खूप लहान होतो, जवळपास सहा ते सात वर्षांचा होतो. परंतु तरी देखील आईवर माझं इतकं प्रेम होतं की माझं मन करत होतं की आत्ता जाऊन आईसोबत उभं राहावं. पेटाराच्या आतमध्ये माझी बहीण भीतीने थरथरत होती. एकीकडे मी पेटाराच्या आतून असलेल्या छिद्रातून आईला पाहत होतो, तर दुसरीकडे माझ्या बहिणीला धीरही देत होतो. नेहमीच लहान मुलांचं लहानपण आनंदाने भरलेलं असतं. लहानपण एक अशी वेळ असते जिथे प्रत्येक तरुण आणि म्हाताऱ्याची हीच इच्छा असते की त्यांचं लहानपण त्यांना परत मिळावं. परंतु इथे तर सगळं काही उलट होतं. आमच्या गावातील मुलांना स्वतःच्या लहानपणाचा तिरस्कार वाटत होता. त्यांची हीच इच्छा होती की लवकरात लवकर ते मोठे व्हावेत, जेणेकरून स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची रक्षा करू शकतील, लुटेऱ्यांपासून त्यांना वाचवू शकतील. लुटेरे कोणत्या तरी भारी वस्तूने दाराला धक्का मारत होते आणि मग दरवाजा तोडून आत आले. तेव्हा आईने एका डाकूवर कुऱ्हाडीचा इतक्या ताकदीने वार केला की तो तिथेच खाली पडला. तर बाकीच्या चार डाकूंनी माझ्या आईला पकडलं, तिच्या हातातून कुऱ्हाड घेतली आणि मग तिला पलंगावर बांधलं. ते पूर्ण खोलीची झडती घेत होते. झडती घेतल्यानंतर त्यांना खोलीतून आईचे ते दागिने सापडले, जे बाबांनी लग्नाच्या वेळेला आईला दिले होते. ते खूप मौल्यवान आणि जुने दागिने होते. दागिने एका कापडात गुंडाळून त्या लुटारूंचा लीडर आईजवळ आला आणि मग माझ्या आईसोबत ते केलं जे मी शब्दात सांगू शकत नाही. त्यांनी माझ्या आईची इज्जत लुटली. ते दृश्य मी पाहू शकलो नाही. मी माझे डोळे बंद केले आणि माझ्या बहिणीला सांभाळू लागलो. आईकडून आम्हाला ताकीद होती की अजिबात आवाज करायचा नाही, मग काहीही होऊ देत. त्यामुळे मी माझ्या आणि माझ्या बहिणीच्या तोंडावर हात ठेवला होता, कारण की समोरचं दृश्य काहीसं असं होतं की आम्हाला जोरात किंचाळावंसं वाटत होतं. माझं मन रक्ताचं अश्रू ढाळत होते, परंतु मी कमजोर आणि लाचार होतो. माझ्या आईसाठी काहीही करू शकत नव्हतो. यानंतर त्या अत्याचारी माणसाने माझ्या आईचा गळा दाबला, तिचा जीव घेतला आणि तिथून निघून गेला. मी माझ्या बहिणीला त्या पेटारातून बाहेर काढलं आणि आईकडे धावलो. रडत रडत आईला पाहू लागलो. माझी आई आता या जगातून निघून गेली होती. असं वाटत होतं की आमच्या डोक्यावरून आभाळच निघून गेलं आहे. मी आरडाओरडा करायला सुरुवात केली. माझं ओरडणं ऐकून गावातील लोक आमच्या घरात जमा होऊ लागले. आईला त्या अवस्थेत पाहून सगळ्यांनाच खूप वाईट वाटत होतं. माझ्या बहिणीची अवस्था खूपच खराब होत होती. ती चक्कर येऊन खाली पडली. तिला खूप मोठा धक्का बसला. त्या हरामखोर माणसाचा चेहरा माझ्या डोक्यात आणि मनावर कोरला होता. मी त्या माणसाला कसा विसरू शकत होतो, ज्यामुळे माझ्या आईचा जीव गेला होता.
आमच्या मंदिरात एक पुजारी होते. त्यांची आमच्याशी ओळख होती. तसंही आमचे कोणीच नातेवाईक नव्हते. त्यामुळे त्या पुजाऱ्यांनी गावातील सगळ्या लोकांसमोर हा प्रस्ताव मांडला की मी या दोघांनाही दत्तक घेऊ इच्छितो, मी यांना सांभाळेन, जर तुम्हा सगळ्यांची परवानगी असेल तर. गावातील लोकांनी यावर काहीच आक्षेप घेतला नाही. त्या प्रसंगानंतर मी एकदमच बदलून गेलो होतो. माझ्या चेहऱ्यावरून हसू गायब झालं होतं आणि माझी बहीण देखील खूपच घाबरून राहू लागली. पुजारी खूप सभ्य माणूस होते. ते मला टेन्शनमध्ये पाहून म्हणायचे, बेटा, काळजी करण्याची काहीच गरज नाही, आरोपी एक ना एक दिवस पकडला जाईल. ते मला हे देखील सांगायचे की आपण हा परिसर सोडून शहरात जाऊ, फक्त काही दिवसांची गोष्ट आहे, मग आपण इथून निघून जाऊ, तिथे शहरात आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती वाटणार नाही. असं काहीसं बोलून ते मला आणि माझ्या बहिणीला धीर देण्याचा प्रयत्न करायचे. पुजारी काकांची बायको देखील खूप चांगली बाई होती, जिने आम्हाला आई होऊन सांभाळलं. आम्हा दोन्ही बहीण भावांना तिने खूप प्रेम दिलं. पुजारी काकांचा हाच प्रयत्न होता की शहरातल्या एखाद्या मंदिरात त्यांना पुजारीचं काम मिळावं आणि ते खूप प्रयत्न देखील करत होते. शेवटी पुजारी काकांना शहरातल्या एका मोठ्या मंदिरात पुजाऱ्याचं काम मिळालं. तेव्हा त्यांनी त्या गावाला रामराम ठोकला. तो प्रसंग मला अजूनही आठवतोय. ज्या दिवशी आम्ही गावातून जात होतो, आमच्यासोबत गावातली आठवणी घेऊन जात होतो. मी जाताना अशी इच्छा व्यक्त केली की मला माझ्या घरी जायचं आहे, त्या घरामध्ये जिथे माझे आईवडील दोघे राहायचे. मी माझ्या घरातल्या भिंतींना हात लावून स्पर्श करत होतो. तो पलंग जिथे आम्ही झोपायचो त्याला पाहत होतो. काही तुटलेली खेळणी देखील होती जी बाबा माझ्यासाठी आणि माझ्या बहिणीसाठी घेऊन आले होते. पुजारी काका मला रडताना पाहून बोलू लागले, इथून लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न कर. माझं मन करत नव्हतं की मी तिथून निघून जावं. मी माझ्या घराला खूप वेळ पाहत होतो. रडून रडून त्या चुलीकडे पाहू लागलो. तीच चूल जिथे माझी आई आम्हाला भाकरी बनवायची. मग जेव्हा मी माझ्या खोलीत गेलो आणि त्या खोलीकडे नजर गेली जिथे माझ्या आईला मारलं गेलं होतं, तेव्हा मी डोळे बंद करून घरातून पळूनच गेलो. खूप साऱ्या आठवणी घेऊन मी माझ्या घरातून जात होतो. पुजारी काका आम्हाला घेऊन शहरात आले, जिथे त्यांनी भाड्याचं एक घर घेतलं. ते घर मंदिराच्या अगदी जवळ होतं. पुजारी काकांनी पहिल्या महिन्याचं घराचं भाडं दिलं. तेव्हा परिसरातील लोक पुजाऱ्यांना म्हणाले, तुम्ही घराचं भाडं देऊ नका, आम्ही सर्व मिळून तुमचं घराचं भाडं देऊ. पुजारी काका खूपच खुश झाले, कारण त्यांच्या अपेक्षापेक्षा परिसरातील लोक खूप चांगले होते. ते अगदीच मिळून मिसळून राहत होते. त्यांच्यामध्ये खूप प्रेम होतं. कठीण प्रसंगी एकमेकांना मदत देखील करायचे. याचा अंदाज मला तेव्हा आला जेव्हा एकदा त्या परिसरातल्या गरीब माणसाचं लाईट बिल खूप जास्त आलं आणि तो बिचारा ते बिल भरू शकत नव्हता, कारण तो खूप गरीब होता. त्याची कमाई खूप कमी होती. मजुरी करून तो इतके पैसे कमावू शकत नव्हता की तो बिल भरू शकेल. त्याच्या लाईटचं मीटर कापण्यासाठी जेव्हा लोक आले तेव्हा परिसरातील लोकांनी मिळून त्याचं बिल भरलं आणि त्या कठीण प्रसंगात त्यांनी त्याला साथ दिली. हे असं वातावरण होतं जे वातावरण मला हवं हवंसं वाटत होतं.
पुजारी काकांनी आमचं एका शाळेमध्ये ॲडमिशन केलं आणि मग अशा प्रकारे मी माझा भूतकाळ विसरून एका नवीन आयुष्याच्या मार्गावर चालू लागलो. माझ्या आईसोबत जे घडलं होतं ते कदाचित मी पूर्ण आयुष्य विसरू शकत नाही आणि मला ते विसरण्याची इच्छा देखील नव्हती. त्या माणसाचा चेहरा माझ्या डोक्यात अगदी कोरला गेला होता आणि त्याचं स्केच कागदावर काढण्याचा मी प्रयत्न करायचो. नेहमीच पुजारी काका मला विचारायचे, बेटा कोणाचा स्केच काढण्याचा प्रयत्न करतोस? तेव्हा मी पुजारी काकांना काही सांगत नव्हतो, फक्त हेच सांगायचो की मला स्केच बनवण्याची सवय आहे आणि आवड देखील आहे. वेळ निघून गेला. कॉलेजनंतर युनिव्हर्सिटीमध्ये माझं ॲडमिशन झालं. एक नवीन वातावरण होतं आणि मनात एक नवीन आशा घेऊन मी तिथे शिकू लागलो. अभ्यासासोबत मी पार्ट टाईम जॉब देखील करत होतो, जेणेकरून पुजारी काकांवर आमचं जास्त ओझं होऊ नये. माझ्या अभ्यासाचा खर्च मी स्वतः करायचा ठरवलं. त्याच युनिव्हर्सिटीमध्ये सोनालीला मी पहिल्यांदा पाहिलं. खरं तर मी पहिल्यांदा तिला एका बसमध्ये पाहिलं होतं. ती एक प्रवासी बस होती ज्यामधून ती घरी जात होती आणि मी त्याच बसमध्ये मागे बसलो होतो. एक बदमाश तरुण माहीत नाही कधीपासून तिचा पाठलाग करत होता. सारखा सारखा तिला त्रास देण्याचा प्रयत्न करत होता. तो सोनालीच्या पुढच्या सीटवर बसला होता आणि त्याचा मोबाईल सारखा सारखा सोनाली समोर न्यायचा. तो हे सर्व यासाठी करत होता की सोनालीने कशाही प्रकारे त्याचा नंबर नोट करून घ्यावा आणि त्याच्यासोबत मैत्री करावी. माझ्यासाठी ते समोरचं दृश्य खूप विचित्र होतं. मला असं वाटत होतं की उठून त्याला चांगला चोप द्यावा, परंतु मी पाहू इच्छित होतो की शेवटी त्या मुलीची त्यावर काय प्रतिक्रिया आहे. ती त्या मुलाचा नंबर लिहून घेते की त्याला एक कानाखाली लगावते, हे पाहण्यासाठी मी थोडा वाट पाहू लागलो. मी शांतपणे ते सगळं पाहत होतो. तो सारखा सारखा आळस देण्याच्या अवस्थेत मोबाईल मागे करायचा आणि मोबाईलवरून तिला नंबर दाखवण्याचा प्रयत्न करायचा, परंतु त्या मुलाने असे वेगवेगळे प्रयत्न करून देखील सोनालीने त्याचा नंबर घेतला नाही. उलट सोनालीने एक असं काम केलं जे मी आयुष्यात पहिल्यांदा पाहिलं. चालत्या बसमध्येच तिने त्या तरुणाच्या हातातून तो मोबाईल घेतला आणि मग खिडकीतून बाहेर फेकून दिला आणि झोपायचं नाटक केलं. त्या तरुणाच्या डोक्यावर तर जणू आभाळच कोसळलं होतं, कारण तो मोबाईल खूप महागडा होता. तो आपल्या जागेवर उभा राहिला आणि निरखून सोनालीकडे पाहू लागला. ती झोपलेली होती. मग इतर प्रवाशांना बोलू लागला, हिने माझा मोबाईल चोरला आहे. प्रवासी बोलू लागले, दादा सगळं ठीक तर आहे? हे काय बोलतोस तू? ती बिचारी झोपली आहे आणि तुझा मोबाईल का चोरेल? परंतु तो याच गोष्टीवर जोर देत होता की नाही, या मुलीने माझा मोबाईल चोरला आहे, मला तिच्या बॅगची झडती घ्यायची आहे. प्रवासी आणि त्या तरुणामध्ये वाद सुरू झाला. जेव्हा सोनाली डोळे चोळत तिच्या जागेवर उभी राहिली आणि बोलू लागली, दादा तुम्ही माझ्यामुळे याच्यासोबत वाद घालू नका, तुम्ही माझी झडती घ्या, मला काहीच प्रॉब्लेम नाही. त्याला माझ्या बॅगची झडती घेऊ द्यात, जेणेकरून त्याला बरं वाटेल आणि त्याला खात्री पटेल की मी त्याचा मोबाईल चोरला नाही. सोनालीने तिची बॅग त्या तरुणाकडे दिली. त्यात काही कागद होते, तिचा स्वतःचा मोबाईल होता, पण बाकी काहीच नव्हतं.
बसमध्ये असलेल्या प्रवाशांना हे माहीत नव्हतं की सोनालीने त्या तरुणाचा मोबाईल खिडकीतून बाहेर फेकला आहे आणि ही गोष्ट फक्त मला समजली होती. मला त्या मुलीच्या कृत्याचा खूप अभिमान वाटला. तिने खूप शांतपणे असं काम केलं जे त्या मुलासाठी एक खूप मोठा धडा होता. आता तो यापुढे कधीही प्रवासादरम्यान मुलीकडे असा मोबाईल भिरकवणार नाही. त्या तरुणाचा चेहरा तर पाहण्यालायक झाला होता. त्याला माहीत होतं की याच मुलीने माझ्या हातातून मोबाईल घेतला आहे, परंतु तो हैराण होता की मोबाईल गेला तर कुठे गेला, कारण की बॅगशिवाय बस देखील चेक केली, परंतु मोबाईल बसच्या आतच नव्हता. तो अगदी आवासून सोनालीकडे पाहत होता, खूप टेन्शनमध्ये होता आणि त्याला आयुष्यात खूप मोठा धडा मिळाला होता. ती देखील बसमधून उतरून तिच्या घरी गेली आणि मी माझ्या घरी आलो. पूर्ण रात्र मी तिच्याबद्दल विचार करत होतो. ती पहिल्याच नजरेत मला आवडली होती, परंतु प्रॉब्लेम हा होता की पुन्हा आमची भेट होईल की नाही याबद्दल मी अगदीच खात्रीने सांगू शकत नव्हतो. परंतु माझ्या आनंदाला पारावार उरला नाही जेव्हा मी युनिव्हर्सिटीमध्ये सोनालीला पाहिलं होतं. मी तिच्यासोबत बोलू इच्छित होतो, परंतु तशी संधी मिळत नव्हती. ती माझी क्लासमेट होती. आम्ही एकाच क्लासमध्ये शिकत होतो, परंतु मागच्या कित्येक महिन्यापासून कधीही आम्हाला बोलण्याची संधी मिळाली नाही. शेवटी माझ्या मनातली इच्छा पूर्ण झाली आणि क्लासच्या टीचरने आम्हाला एक असाइनमेंट दिली. पाच पाच विद्यार्थ्यांचा एक ग्रुप बनवला आणि नशिबाने माझा आणि सोनालीचा ग्रुप एकच होता. मी त्या ग्रुपचा लीडर होतो आणि बाकी स्टुडंट्सना इन्स्ट्रक्शन देत होतो. तिथूनच मला सोनालीसोबत बोलण्याची संधी मिळाली. बोलताना मी सोनालीला म्हणालो, त्या दिवशी बसमध्ये तुम्ही त्या मुलासोबत काय केलं ते मी सर्व पाहत होतो. हे ऐकून ती हैराण झाली. मला विचारू लागली, तुम्हाला कसं माहीत? मी तिला सांगितलं, मी मागच्या सीटवर बसून सर्व काही अगदी निरखून पाहत होतो. खूप प्रयत्न करून मी क्लासमध्ये पहिला आलो तर सोनालीचा दुसरा नंबर आला होता. मला ती आवडू लागली होती आणि मी माझ्या प्रेमाची कबुली तिच्यासमोर देऊ इच्छित होतो. ती पहिली मुलगी होती जिला पाहून मला खूप आनंद झाला होता. आता सोनाली माझं सर्व काही झाली होती. आमच्यामध्ये बोलणं होत होतं, परंतु कधीही मी माझ्या प्रेमाची कबुली दिली नाही. मला एक विचित्र भीती होती की ती काय विचार करेल, तिला वाईट तर वाटणार नाही ना. आमचं शेवटचं वर्ष होतं आणि आता जर मी माझ्या मनातलं तिला सांगितलं नसतं तर कदाचित मी सोनालीला कायमस्वरूपी गमावून बसलो होतो. त्यामुळे एके दिवशी संधी साधून मी सोनालीसोबत बोललो आणि माझ्या प्रेमाची कबुली दिली. तिला सांगितलं की मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. हे ऐकून सोनालीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते, कारण तिला देखील मी आवडत होतो आणि या गोष्टीची जाणीव मला त्यावेळेला झाली. खरंच मला हे अजिबात माहीत नव्हतं की सोनालीला देखील मी आवडतो. मी पुजारी काकांना हे सर्व सांगितलं तेव्हा ते बोलू लागले, बेटा टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. मी आणि माझी बायको सोनालीच्या घरी नक्की जाऊ आणि तुमच्या लग्नाबद्दल बोलू. घरी गेल्यानंतर सोनालीच्या बापाने लग्नाची ही अट ठेवली की मुलगा कमावता पाहिजे. जर तुमच्या मुलाने एक चांगली नोकरी मिळवली तर मी माझ्या मुलीसोबत लग्न लावून देईन. हे ऐकून मी आणखीनच मेहनत करायला सुरुवात केली. माझं शिक्षण पूर्ण झालं. आता फक्त स्पर्धा परीक्षांची तयारी करत होतो. खूप प्रयत्न करून मी परीक्षा पास झालो आणि मग इंटरव्ह्यूमध्ये देखील मला यश मिळालं. मी कस्टम ऑफिसर झालो. यावेळेला जेव्हा पुजारी काका माझं स्थळ घेऊन सोनालीच्या घरी गेले तेव्हा सोनालीच्या वडिलांच्या चेहऱ्यावर हसू होतं.
त्यांनी अगदीच मोकळ्या मनाने आनंदाने पुजारी काकांचं आणि त्यांच्या बायकोचा पाहुणचार केला आणि या नात्यासाठी होकार दर्शवला. परंतु सोनालीच्या वडिलांना मला भेटायचं होतं, कारण अजूनही त्यांनी मला पाहिलं नव्हतं. त्यांनी डिनरसाठी मला आमंत्रण दिलं. माझ्या आनंदाला काहीच पारावार उरला नाही. तयार होऊन सोनालीच्या घरी गेलो. जसा घरात दाखल झालो, सोनालीच्या वडिलांवर माझी नजर गेली तेव्हा अंगामध्ये एक आग लागली. भले मी त्या माणसाचा चेहरा कसा विसरू शकत होतो ज्याची मागच्या सोळा वर्षांपासून मला प्रतीक्षा होती. माझं शरीर थरथरू लागलं. माझी अवस्था खराब होऊ लागली. तो त्याच्या जागेवरून उठून माझ्याकडे येऊ लागला आणि बोलू लागला, बेटा सगळं ठीक तर आहे? मी म्हणालो, हो काका, सगळं ठीक आहे, फक्त तब्येत ठीक नाही. मग काहीही न खाता मी तिथून परत आलो. परंतु आता तर मला सोनालीसोबत लग्न करायचं होतं, माझ्या आईचा बदला घेण्यासाठी. ज्या प्रकारे तिच्या बापाने मला माझ्या आईपासून हिरावून घेतलं होतं, त्याचप्रमाणे मी देखील त्याची मुलगी त्याच्यापासून हिरावून घेऊ इच्छित होतो. माझं लग्न झालं, परंतु मी विचार करू लागलो की असं काय करावं ज्यामुळे त्या माणसाला त्रास होईल. मग मी एक प्लॅन बनवला की त्याच्या मुलीवर अत्याचार करून तिला त्रास देऊन त्याच्याकडून बदला घेऊ शकतो, कारण की त्याचं त्याच्या मुलीवर खूप प्रेम होतं आणि मला याबद्दल चांगलंच माहीत होतं. मी त्या माणसाबद्दल अजून माहिती काढली आणि मला समजलं की तो भूतकाळामध्ये एक खतरनाक डाकू होता. त्यानंतर जेव्हा राजकारणात आला तेव्हा भीतीमुळे लोक त्याला मत देत होते. निवडणूक जिंकल्यानंतर त्याने डाकूगिरी सोडून दिली आणि सभ्य बनण्याचा प्रयत्न केला, परंतु तो आतून होता एक डाकूच. लग्नाच्या सहा महिन्यांनंतर मी सोनालीला एका नदीकाठी फिरायला घेऊन गेलो. माझा विचार होता की धक्का मारून तिला नदीत फेकून देईन, परंतु नदीकाठी गेल्यावर सोनालीची तब्येत खराब होऊ लागली. सध्या तरी मी माझा तो निर्णय बदलला आणि सोनालीला दवाखान्यात घेऊन गेलो. तेव्हा मला समजलं की ती माझ्या मुलाची आई होणार आहे. आता मला एकदाच दोन खून करायचे नव्हते, त्यामुळे मी माझा प्लॅन बदलला. देवाने मला एक सुंदर मुलगी दिली आणि मुलीच्या जन्मानंतर मला जाणवलं की मी किती मोठी चूक करणार होतो. बिचाऱ्या सोनालीचा यामध्ये काय दोष होता? तिच्या बापाच्या गुन्ह्याची शिक्षा मी त्याच्या मुलीला कसं देऊ शकत होतो? माझी मुलगी मला जीवापेक्षा प्यारी होती आणि मनामध्ये विचार करायचो की जर मी सोनालीला मारलं असतं तर या मुलीपासून कायमचा दुरावला असतो, जी माझ्या कुशीत खेळते, जी माझा काळजाचा तुकडा आहे. परंतु माझ्या आईचा खुनी जिवंत आहे आणि तो आनंदात राहतो, यामुळे मी आतल्या आत गुदमरून मरत होतो. जर मी त्याला मारलं नसतं तर मी स्वतःच मेलो असतो. त्यामुळे मी त्याच्या छातीवर पाच गोळ्या मारल्या. दोन गोळ्या लागल्यानंतर तो मेला होता, परंतु मी त्याला अजून मारत राहिलो. त्यानंतर स्वतःला पोलिसांच्या हवाले केलं. सोनाली माझा तिरस्कार करू लागली. त्यामुळे तिला सांगणं गरजेचं होतं की तिच्या बापाने कशा प्रकारे आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं आणि कशा प्रकारे त्याने माझ्या आईला अत्याचाराचं शिकार केलं होतं. एक वर्ष झालं सोनाली माझ्याजवळ आली नाही, तुरुंगात मला भेटायला आली नाही. परंतु मग ती माझ्या मुलीला घेऊन माझ्याजवळ आली. ती खूप रडत होती. या गोष्टीवर रडत होती की तिच्या बापाने असा अत्याचार का केला.
मला फाशीची शिक्षा झाली होती. मी माझ्या मृत्यूची वाट पाहत होतो. मग सोनालीच्या आईने ती केस मागे घेतली. तिला तिच्या नवऱ्याचा स्वभाव कसा आहे हे माहीत होतं. तिने मला माफ केलं. पाच वर्षांनंतर मी घरी आलो तर सोनाली तिच्या आईजवळ होती. मी माझ्या मुलीसाठी तडफडत होतो, परंतु तिने कित्येक महिने मला माझ्या मुलीसोबत भेटू दिलं नाही. परंतु देवाने तिच्या मनामध्ये पुन्हा एकदा माझ्याबद्दल प्रेम निर्माण केलं आणि सोनाली माझ्याजवळ परत आली. कधी कधी मी विचार करतो की मला असं करायला नको पाहिजे होतं, कारण की त्या माणसाला मारल्यामुळे माझ्या बायकोला त्रास झाला होता. परंतु मग हा विचार करतो, जर त्याला मारलं नसतं तर मी स्वतः मेलो असतो, कारण की त्याला पुन्हा पाहिल्यानंतर माझ्या सगळ्या जखमा पुन्हा एकदा चिघळल्या होत्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.